नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार सोळा. पाच मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी रिकामी जागा यांची भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक झाली. एक श्यामाप्रसाद मुखर्जी, दोन सरोजिनी नायडू, तीन सी राजगोपालाचारी, चार सी चंद्रस्वामी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सी राजगोपालाचारी. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. पुढीलपैकी अचूक जोडी ओळखा. ए वॉरन हेस्टिंग्ज, लिलाव पद्धतीने महसूल गोळा. बी लॉर्ड कॉर्नवॉलिस, कायमधारा पद्धत बंगाल. सी थॉमस माल्थस, रयतवारी पद्धतीचे पुरस्कर्ते. डी रॉबर्ट कीथ प्रिंगेल, डेव्हिड रिकार्डोचा शिष्य. पर्यायी उत्तरे: एक फक्त ए बरोबर, दोन फक्त बी बरोबर, तीन ए, सी आणि डी बरोबर, चार सर्व पर्याय बरोबर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सर्व पर्याय बरोबर. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. एक लॉर्ड कॅनिंग, राजउपाधी कायदा. दोन लॉर्ड लिटन, भारतीय शक कायदा. तीन लॉर्ड रिपन, प्रथम फॅक्टरी कायदा. चार लॉर्ड कर्झन, भारतीय विद्यापीठ कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक लॉर्ड कॅनिंग, राजउपाधी कायदा. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. भारत संदर्भात वसाहत स्वराज्य मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असा उल्लेख कोणी केला? एक भारतमंत्री मोर्ले, दोन व्हॉइसरॉय मिंटो, तीन भारतमंत्री मॉन्टेग्यू, चार व्हॉइसरॉय चेम्सफोर्ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक भारतमंत्री मोर्ले. पुढील P Y Q A S O दोन हजार तेरा. अयोग्य जोडी निवडा. एक इल्बर्ट बिल, लॉर्ड रिपन. दोन खालसाकरणाचे तत्त्वे, लॉर्ड डलहौसी. तीन बंगालची फाळणी, लॉर्ड कर्झन. चार काँग्रेसची स्थापना, लॉर्ड लिटन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार काँग्रेसची स्थापना, लॉर्ड लिटन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.